नाव घेण्याचा कार्यक्रम होणार आहे लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला बरं का लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल आणि मग मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेत तिथे का देवळी देवळीत होती खिसनी देवळीत देवळी देवळीत होती खिसनी तुमचं नाव काय तुमचं नाव काय नाव आहे काय नाव आहे पंडित बर झालं बाया ये मग जुळला कारण माझ्या पहिल्या बिनावरेचं नाव पंडितच <laughs> बर घेतवळी देवळी देवळीत होती खिसणी देवळी देवळी देवळीत होती खिसणी आमचे पंडितराव गेले संडसला डुकर न दिली हॅलो सासू बसली आईस पैस माधुळी माझी गवळ्याची मैस काय म्हटले मुलांना माधुरी माझी गवळ्याची <laughs> खरं सांग <laughs> मशी सारखे दिसते का मी <laughs> स्वराज्य मर्दानी खेळ <laughs> यांच्याकडून लग्नासाठी एकशिक रुपयाचा आयरालाय धन्यवाद जोरदार द्या <laughs> <laughs> वरांनो कशी दिसते रे मी दिसते का कोण म्हणलो रे कर तुझ्या राणात का चला म्हणतो कसे दिसते सरपंच दिसते का नाही मारुती कार दिसते का ना दिसते का नाही क्रेटा दिसते का ना एमजी हेक्टर आणि हे बघा ना आमचं बेनटॉलीच ट्रॅक्टर पण ऐका मला काही म्हटले महेश <laughs> पण बरं का यांच्यापेक्षा आता वर झड नाव घेते मावशी यांच्यापेक्षा वरचड नाव घेते महिला कुठं कमी आहेत का हो आता पन्नास टक्के आरक्षण भेटले काय म्हटले गवळ्याची आला आला रुकवत रुकोदात होता जिलेबीचा येडा आला आला रुकवत रुकोदात होता जिलेबीचा येडा मी गवळ्याची मैस्त्र आमचे पंडितराव पकालीसा आता आता फिटून पट बर घेताय घ्या कोंबडी पट्या पट्याची माधुरी एका रट्याची कुठे गेले मामा मामा कुठे गेले माझे मामा तुम्ही म्हटले अस <laughs> तुम्ही म्हटले नवरदेव घरी खुशाल गवळेची मैस म्हणते पण घेते एक शेवटचं नाव घेते आता देवाचं नाव घेते का आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी पैठणच पाहिली नाथ महाराजांची कावड मग लागली पंढरीची आवड पंढरीत पहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा मग पहिला पालखीचा वडा पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानो भरायचा घोड्यात ज्ञान भरायचा घोड्याला गोंगराची हलकी मग पहिली मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा मग पहिला गोपाळपुरा गोपाळपुरात पहिला जनाबाईचा खेळ मग झाली आळंदीला जायची वेळ आळंदीचा सोळा खास देव आली आसपास साधू संतांची केले सेवा मग गेले महादेवा महादेवात व्हायला बळी मग झाली जगन्नाथला जायची पाळी जगन्नाथमध्ये घेतली माळ मग झाली घरी जायची वेळ घरी न्यायला घेतली भेळ भेळमध्ये होता लसून बरं का केरभरी कॅडबरी oh, <laughs> बेडमध्ये होता लसूण आणि आमच्या ह्यांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून <laughs>